आणि नमस्कार मित्रांनो, विकास कदम पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज एक ब्लॉग आहे, Birthday ब्लॉग. Birthday ब्लॉग म्हणजे विशेष Birthday आहे, साठावा Birthday, सिक्स्टीन birthday. आणि माझ्या मागे आपण पाहू शकता आमची ताई म्हणजे माझी मोठी मेवणी अपर्णा देवळेकरचं साठ वर्ष पूर्ण झाले आहे. त्यांचं सेलिब्रेशन, त्यांचे मुलं इथे हेरिटेज किचन अँड बार, त्याच्यात आपण छोटासा एक हॉल घेतला आहे, हायर केला आहे आणि त्यात celebrate होणार आहे. आणि सेलिब्रिटी अजून आली नाही आहे, थोडंसं सरप्राईज आहे तिच्यासाठी. आणि मंडळी येऊन बसले तिथे. हे बघा, पाहू शकता आरती क्यूट दिसते आज, छान, थोडं वय कमी झाल्यासारखं वाटतं आहे. आणि आमचा फेवरेट, माय फेवरेट पर्सन अंकिता आलेली आहे आणि अंकिताची आई पण आलेली आहे. मीरा भाईंदरवरनं माणसं आलेत, खूप दूर दूरवरून आलेले आहेत. आणि अनिता नेहमीप्रमाणे, अनिता साधी आता आली का, मला वाटलं वन पीस वगैरे घालून येशील. <laughs> हॅलो, नमस्कार. आज नवीन ब्लॉग, कसला ब्लॉग आहे रे बाबा?
आज birthday special, sixtieth birthday special vlog आहे.
Sixteen birthday.
आणि आता खूप
Birthday कोणाचा? ताईचा.
आणि सगळ्यात मोठ्या मावशीचा.
ताईचा म्हणजे आमच्या माझ्या मोठ्या मेवणीचा. ताईच्या वाढदिवसाची एक थोडीशी वेगळी मस्त अशी धमाल येणार आहे. आणि इथे सजावट सुरू आहे थोडीशी, आपल्या परीने होतं असं डेकोरेशन आपण केलं आहे. हेरिटेज बार अँड किचन, बारमध्ये आलो आहे पण बार बा बारमध्ये आलो आहे पण आम्हाला वेगळी फिलिंग नाही येत आहे अजून, कारण Birthday आहे आज. आणि नेहमीप्रमाणे डी जे मास्टर आमचा रुणाल, आणि डी जे खास लॅपटॉप घेऊन आला वाटतं घरातून, है ना? हां, छान हॉल आहे. गेस्ट यायला लागलेत, गेस्ट येऊ लागलेत आमचे. हां, आणि गेस्ट आले आमचे मेहमान, आपले मेहमान हे पाच पांडवींपैकी एक आले, <laughs> म्हणजे अपर्णाची बहीण आणि आमचे भाऊजी. हा, welcome. Blue लगून.
खतरनाक आहे काय.
ये कौन से सही है रे? क्या फ्लेवर है? Ice tea. आईसीची टी, आयसीची टी आहे. ले ना, ट्राय करेगा आईस टी ना? मी पण थोडा ट्राय करतो आईस टी. रुणाल नाही घेत आईस टी?
क्या है स्टार्टर में, क्या है ये?
ये कौन चीज?
कॉर्न चीज, कॉर्न कबाब. सही आहे. म्हणजे सगळे स्टार्टरवर तुटून पडले आता. ये तो शुरुआत है भाई, आगे और बहुत कुछ है. हाँ, शुरुआत है ये, चलते रहो. तू नहीं खात? ये क्या है? चीज, चीज बॉल, चीज कॉर्न बॉल. चलो चीज कॉर्न बॉल ट्राई करेंगे. ये नॉनवेज है शायद ना? नॉनवेज में क्या है? चिकन टिक्का, सही है. नाइस, मस्त है ना रे? चीज कॉर्न बॉल और ना, ये तो वेज है यार, वेज तो हम लोग रोज खाते हैं ना, थोड़ा नॉनवेज ट्राई करेंगे आज. चिकन टिक्का आ रहा है. सेलिब्रिटी आलेले आहेत. यो यो, अरे हॅपी Birthday ताई, हॅपी Birthday. हे काय चिकन टिक्का खाते काय? अरे पापा की परी आ गई. जो ये क्या सरप्राइज देने वाले थे, उसको पहले ही बता दिया लगता है तुम लोग ने. हाँ, थोड़ा थोड़ा हिंट लग जाती है ऐसा. ध्रुव, ए ध्रुव, कॉकटेल होणार आहे पोटात.
मी ट्राय नाही केला होता तो.
अरे ट्राय नाही केला? अरे यार क्या आदमी है ये, ये गलत है.
ते नाही भेटलं, बाकी सगळं मी खाल्लं.
आणि ताईची खास मैत्रीण आले. <laughs> आता कुठे जाऊन ती खुश झाले मैत्रीण आल्यानंतर.
मला खूप आवडलंय चीज बॉल. पंधरा ऑक्टोबर मोठे होतं नाही तर मी खाते.
अरे आले आले, यास welcome. <laughs> अरे आल्या सासूबाई आल्या, सासू होणार आहे ना. अ, कसे? ठीक आहे. आणि हेमा आलेली आहे. हे हे टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. हे आली हेमा आली, हेमाचं स्वागत आहे इथे. भूमी welcome. साखरपुड्याला आलेले नाही तुम्ही, दंड आहे, फाईन आहे तुम्हाला. आणि आमच्या ताईच्या या साठाव्या वाढदिवसाला सुरुवात झालेली आहे. हिंदू संस्कृती संस्कृतीनुसार तिचं आपण ऑप्शन केलेलं आहे, ओवाळणी केलेली आहे, आरतीने ओवाळलेलं आहे तिला. साठ वर्षानंतर तिला जो आनंद होतोय आज, आज साठ वर्ष तिची कशी पार झाली तिलाच समजलं नसतील, परंतु त्या तुमचे स्नेह, तुमचं प्रेम तिला इथपर्यंत खेचून आणलंय. फक्त साठ झालेत, तिचा मुलगा तर फक्त साठ, अजून भरपूर बाकी आहेत, सेंचुरी बाकी आहे ना. <laughs> केक कापायचा का? कापायचा कापायचा? चला जाऊया. ही माझी मेवणी आहे, मोठी मेवणी, मोठी मेवणी आहे पुष्पा. आज तारीख आहे सत्तावीस मार्च, सत्तावीस मार्च. आज आमच्या या ताईचा वाढदिवस, अपर्णा देवळेकर. परंतु अपर्णा हो काय मला तर माहीत नाही, आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये तिला ताई म्हणून संबोधतात. भले ते नातं कुठलंही असो, ते बहिणीचं आहे, वहिनीचं आहे, आमच्या त्या मेहुणीचं आहे, कोणाचं आहे माहीत नाही, पण तिला एकच नाव आहे ताई. असा आमच्या पुष्पा ताईचा आजचा हा वाढदिवस. आंबेडकरांची मुलगी, आंबेडकरांचे तुम्ही पाच पांडव ऐकले का? पाच पांडव, पण इथे आहे ना पाच पांडविनी आहेत. या पाच पांडविनी, या पाच पांडविनीपैकी सगळ्यात मोठी म्हणजे ही आमची ताई. शांत मनमिळाऊ स्वभाव. पूर्वी कसा होता माहीत नाही, आता तर तसाच दिसतोय मला सध्या तरी.
<laughs> तसाच आहे. तिच्या बहिणीकडनं एक प्रतिसाद आलाय, तसाच स्वभाव आहे आणि अजूनही तशीच आहे ती. शुद्ध सात्विक भाषा, सोज्वळ व्यक्तिमत्व. आंबेडकर घराण्यातील एक पुष्प म्हणजे पुष्पा देवळेकर घराण्यात अर्पण झाले, म्हणूनच ही देवळेकरांची अर्पणा, बरोबर की नाही? <laughs> म्हणजे पुष्पावरना अपर्णा आली. वास्तुशास्त्रावर जास्तीत जास्त विश्वास. कोणाच्याही घड्याळ घरात आली, तुमचं घड्याळ इथे कशाला, तुमचा हे कपाट इथे कशाला, तुमचा दरवाजा इथे कशाला. आता मला हे समजत नाही दरवाजा असं कसं हलवणार, परंतु सांगायचं तात्पर्य एवढं आहे की वास्तुशास्त्रावर आहे ना जास्तीत जास्त विश्वास. आणि खरोखर तिच्या बोलण्यानुसार कधी कधी आम्ही पण आमची घड्याळ हलवतो, दरवाजा हलवू शकत नाही फक्त एवढंच. <laughs> आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की तिला एक अट्रॅक्शन आहे सगळ्याच गोष्टीचं. आम्ही जेव्हा जेव्हा प-, असं प्रवासाला निघतो, जेव्हा जेव्हा प्रवासाला आम्ही निघतो तेव्हा तेव्हा ना, हला ही बिल्डिंग बघ ना, हे किती टू बी एच के आहे काय, थ्री बी एच के आहे काय, ह्याची ह्या प्रॉपर्टीचा काय भाव असेल. म्हणजे घर, घराच्या किंमती, बिल्डिंग्स अशा गोष्टींचा सतत मनात विचार करणारी आणि ह्या गोष्टीची आवड असणारी आमची पुष्पाताई. आणि याच गोष्टीमुळे तिचं जे स्वप्न होतं तिचं आणि भाऊजींचं, ते त्या दोन मुलांना घेऊन ते स्वप्न तिने साकार केलेलं आहे. काही का कालावधीतच ती आता इथला जो फ्लॅट आहे वन बी एच के तीस तो सोडून साकीनाक्याला शिफ्ट होणे, ते सुंदर असं घर आहे. सगळ्यांना त्यासाठी देखील आमंत्रित केलं जाईल घर भरणीला. <laughs> हा, आणि कोणत्याही गोष्टीचं वर्णन करताना ही गोष्ट सगळ्यात फेमस आहे आमच्या कुटुंबामध्ये. कोणत्याही गोष्टीचं वर्णन करताना तिचे हावभाव बघायचे असतात. काय गो, काय बाय, काय करते, हा अगं बाय तुला माहित आहे, <laughs> म्हणजे ही स्टाईल आहे. पण एक तिच्या त्या बोलण्यामध्ये तिला जाणवत नसेल, पण आम्ही अशी तिची मजाक मस्करी करतो, पण कधी तिला राग नाही आला या गोष्टीचा. नेहमी हा नेहमी आम्ही या गोष्टी तिला आठवण करतो, पण काही राग नाही आला. काही वर्षापूर्वीच आजीच्या भूमिकेत पदार्पण केलं आहे, आईच्या भूमिकेत होती, आता आजीच्या भूमिकेत पदार्पण केलेलं आहे. सासू तर ती झालेलीच आहे, आई तर चांगलीच आहे. अशा अनेक नाना अशा विविध रूपात वावरणारी आमची पुष्पाताई एक सुंदर स्त्री आहे आणि सोज्वळ व्यक्तिमत्व असलेली एक साधी सिंपल आमची पुष्पाताई. भयानक प्रसंगी मात्र एक गोष्ट आम्हाला ध्यानात येते, भयानक प्रसंगी अचानक अंगातून नि-, निघून जाते बळ, म्हणजे कुठे मारामारी झाली, कुठे ऍक्सिडेंट झाला, आज भयानक प्रसंगी अचानक अंगातून निघून जाते बळ आणि लगेच पोटात येते कळ. अशी आमची ताई. वर्णन चुकत असेल तर कोणी सांगायचं. अरे म्हणजे हा तिच्यावर पूर्ण अभ्यास केलेला आहे आम्ही आणि हे सगळं.
आणि आलेल्या आपत्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आलेल्या आपत्तीमध्ये जेव्हापासून लग्न झालं नवऱ्याला साथ दिली, भाऊजींना साथ दिली आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिली आणि खंबीरपणे त्यांच्या आयुष्यासाठी झटताना पाहिलेली मी ही पुष्पाताई. खूप झटली तिच्या घरातली जमा खर्चाची बाजू सांभाळत कुटुंब काटेकोरपणे चालवणारी अशी आमची व्यवहारी ताई. त्या छोट्याशा या आमचा जो परिवार आहे ह्या फॅमिलीतील सर्वात मोठी, सध्या तरी सर्वात मोठी मेंबर ती म्हणजे आमची पुष्पाताई. आणि एवढं सर्व मी बोललो आहे माझ्या मोठ्या मेवणीबद्दल, काय चुकलं असेल तर मला माफ कर ताई, मला माफ कर ताई. तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. <laughs>
मला अ, जास्त काय असं बोलायचं नाही. आई काय आहे काय सगळ्यांनाच माहिती आहे, बट मला एकच बोलावं असं वाटतं की आज आम्ही जे काही आहे किंवा आज आम्ही अ, ज्या परिस्थितीत आहे किंवा ज्या ह्याच्यात उभे आहे आम्ही, ते सगळं माझ्या मम्मी पप्पांमुळेच आहे. सो हीच हीच संधी असते एक की त्यांना आपण बोलावं की mummy thank you so much, happy birthday.
अ, मी पण तेच सांगते की आज आम्ही जे पण आहोत फक्त आणि फक्त मम्मी आणि पप्पांमुळे आहोत, त्यामुळे thanks त्यांना.
ट्वेंटी सेवन मार्च म्हणजे आमची पहिले जेव्हा राहायचो चाळीमध्ये तेव्हा आम्ही थांबायचो की ट्वेंटी सेवन मार्च केव्हा येते का, कारण जेव्हा ट्वेंटी सेवन मार्च येते तेव्हा पप्पा दरवेळी तिच्यासाठी स्वीट्स घेऊन यायचे आणि ते स्वीट्स म्हणजे काजू कतरी, ती सगळ्यात फेवरेट असायची हिची. पण मी पण काजू कतरी आणलेली आहे आणि तिला खूप आवडतं काजू कतरी, म्हणून thank you so much.
घरी आली आहे, मी पाहिले त्यांचं लाईफ खूप म्हणजे कष्टाचं आहे. म्हणजे पप्पा आमचे आजारी होते, त्यांच्या मागे त्या असायच्या, खूप त्यांनी कष्ट केले. तर आम्हाला त्यांना जी आता पुढची लाईफ आहे ना त्यांना आनंदाने जगून द्यायची आहे आणि मी आज बोलू इच्छिते आणि हॅपी Birthday.
सांगेन की अ, पप्पांसाठी मम्मीने खूप काही केलंय, खूप सोसलंय आणि आता जे काही दिवस असतील तिचे ते आनंदाने जावो आणि आमच्या बरोबर जावो एवढीच इच्छा आहे.
गेम हां मा कप कपल गेम आहे, जोडी जोडीने खेळायचं आहे. हा बसून घ्यायचं बोलतोय, एवढंच ऐकलं, बाकी काय येत नाही ऐकायला. हे मला ना गेम मध्ये फक्त एकच ऐकायला आलं, बसून घ्या.
चला स्टार्ट. काय करायचं आहे?
त्या दोघांबरोबर उभं राहा तुम्ही.
अरे काय करायचं काय?
आता ह्या गेम मध्ये ना सर्वात आधी मी ना ह्या म्हणजे प्रत्येक एक कपलला प्रश्न विचारणार. ह्यात मेल लोकांना जास्त प्रश्न असणार, तर ते मेल लोक आपल्या बायकोला आतापर्यंत किती ओळखतात हे तुम्ही सांगायचं आहे.
आई भूत. ए, आय ए मी आलो, मी आलो आलो मी. आशू तुला काय घाबरला? हा दहावीच्या परीक्षेला नाही घाबरला तेवढा आत्ता घाबरला.
ए, ऐका,
अरे मी बारावीच्या परीक्षेला जेवढा घाबरलो नाही तेवढा आत्ता घाबरतोय.
विचारणार आहे तर तुम्हाला सॉरी सॉरी काकींनी अ, अ, हातात कोणत्या हातात वॉच घातलाय, घातला आहे की नाही?
बघून घ्या.
सर्वात पहिलं हातात.
बघून घ्या काय आहे, दाखव दाखव काय आहे.
हे बघायचं नाही, बघायचं नाही.
काय प्रश्न विचारतात ते ओळखायला सांगतात.
मामीनी हातात किती बांगड्या घातल्या? दोन घातल्यात मामी.
मामा पाठी नको बघू मामा.
घाबरलोय मी, घाबरलोय.
नेक्स्ट आशू दादा रेडी?
हा
ए प्लीज. आशू दादा, आरती वहिनीने कानात कोणत्या कलरचे इयरिंग्स घातलेत?
सांग ना कोणता तरी. हा
म्हणजे ह्याच्यावरनं तुम्हाला कळतं की तुमचा नवरा किती तुम्हाला नोटीस करतो.
हा बघ नवरा आता आला. अरे हा नवरा पळालेला. Blue blue blue.
हे हे दोघं आउट झालेले आहेत. हिने ब्लॅक कलरचे
हा
अपेक्षाच.
घातलेले. ब्लॅक आउटफिट, ब्लॅक कलरचे येडा. अं, आईने पायात किती जोडव्या घातल्यात?
काय याला दो- हे दोन्ही पायात एक एकच असतात ना.
नाही, पायात किती जोडव्या घातल्यात?
पायात दोन जोडे आहेत.
एक पर पाय की पर पाय की दोन्ही पायात?
हा पर पाय पर पाय
पर पाय. बरोबर बोलले.
जिंकलो ना.
हातात किती अंगठ्या घातल्यात? तीन. कोणत्या हातात? तीन हातात.
Yes, that's correct. Oh.
लय भारी, लय भारी, लय भारी.
आईने गळ्यात किती मंगळसूत्र घातले आहेत? की अं, हे घातलंय, चैन घातली आहे, मंगळसूत्र घातलंय की हार घातलाय?
गळा दाबायची वेळच नाही आली.
लवकर लवकर पाच.
अरे मंगळसूत्र आज दोन आहे रे, एक छोटं आहे आणि एक थोडं असं ते आपलं असतं ना मो- हा, मोठंवालं ते आहे ना वाटीचं ते आहे आणि एक छोटं आहे गळ्यात.
एक नंबर, क्या बात आहे, क्या बात आहे काका, क्या बात आहे काका. तुम्ही आमचं नाव ठेवलं काका, तुम्ही आमचं नाव ठेवलं काका, thank you काका.
Next couple, next couple. अच्छा ठीक आहे. अं, काका, काकीने अं, काकीने कानात बाल्या किती घातल्या टोटल?
हो, परफेक्ट, एकदम परफेक्ट, भारी, एक नंबर.
अरे टफ आहे, टफ आहे, टफ आहे, टफ आहे, टफ आहे.
बरोबर आहे.
काका, काण्या नजरेने का मावशीला बघताय?
प्रवीण, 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 ए प्रवीण, घाबरला नाहीस ना? अजिबात घाबरू नको, मी आहे पाठीशी.
तर हा.
हा.
तर मावशी, हा प्रश्न तुला जातो.
ऐका ऐका.
काकांच्या पॉकेटमध्ये पेन आहे की नाही?
आहे.
Good one.
Pen आहे रे.
पास झालो.
आणि नाही ते अंदाजानं उत्तर दिलं वाटतं.
ग्रेस मार्क्स दिले.
रेशमा.
घातले की फ्लॅट घातले की कोणत्या कलरचे घातले?
ब्लॅक कलरची चप्पल घातली.
हिल्स आहेत की फ्लॅट्स आहेत?
हा ना, ए तुला माझ्या दहावीत पण अशीच उत्तर देऊन पास झाला, अंदाजे उत्तर देतोय.
तर ह्या मुलांचं हे सुख हेच आमच्या दोघांचं अं, काय स्वप्न होतं.
स्वप्न.
हां, ते आता पूर्ण झालंय. आता मला अगदी म्हणजे अं, काही शेवटपर्यंत आपलं कसं तरी व्यवस्थित राहायचं आहे म्हणजे असं. आणि काय हा छोटासा माझा मला माझ्या परिवाराने, माझ्या कुटुंबाने, कुटुंबातल्या सगळ्या अं, नातेवाईकांनी, सदस्यांनी खूप खूप प्रेम दिलंय, त्याबद्दल धन्यवाद.
हो.
जागले के फिर हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म
गेला तो, अरे गेला तो, अरे टायमिंग यार. आणि आमच्या पुष्पाताईच्या वाढदिवसाला भेट द्यायला स्वप्नील मलमंडे आमचे सच्चे मित्र आहेत, खास मित्र आहे आमचे, आणि त्यांनी ते भेट दिलेली आहे. धन्यवाद स्वप्नीलजी, आमच्या ह्या माझ्या मेवणीच्या वाढदिवसाला आल्याबद्दल. <laughs> Thank you. त्या रीतीने कार्यक्रम जवळजवळ सांगता होते आमच्या साठाव्या वाढदिवसाची सेलिब्रिटी सेलिब्रिटी बघा आमची तिकडे सगळ्यांना बघते आणि गप्पा गोष्टी रंगलेत. जसं आम्ही घरी गप्पा गोष्टी करतो तशा इथे देखील चालू झाल्यात. सवयीचा गुण आहे.
No video, no, I not feeding her.
अरे यार, वाढदिवस आहे घरातला, संप पूर्ण लास्टपर्यंत पैसे वसूल करणार वाटतं.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
काय ताई देते. अच्छा अच्छा,
हाँ, ब्लॉगिंग है वो इनका ही चॅनल है.
जेवण अंगावर आलंय. फुल टू सोफे आहेत, झोपाच्या तयारीत आहे रुणाल फुल. असं सेलिब्रेशन झालं आमच्या ताईच्या साठीचं, म्हणजे साठाव्या वाढदिवसाचं, सिक्स्टीन birthday. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला. मित्रांनो, पुढच्या ब्लॉगला पुन्हा भेटू, तोपर्यंत जय श्रीराम.